मोर्शी आष्टी परिसरातील लाखो नागरिकांची दशकांपासूनची मागणी अखेर पूर्ण झाली. नलदमयंती सागर म्हणजेच अप्पर वर्धा धरण गेटजवळील मोर्शी आष्टी जोडणाऱ्या दीर्घ प्रतीक्षेत असलेल्या पुलाला अखेर केंद्रीय मंजुरी मिळाली आहे. तब्बल 35 कोटी रुपयांचा निधी मंजूर होताच या भागाच्या विकासाला एक नवा महामार्ग खुला झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. हा पूल केवळ दोन तालुके जोडणारा नाही, तर शेती, पर्यटन, शिक्षण, आपत्कालीन सेवा आणि दळणवळण या सर्व क्षेत्रांवर मोठा सकारात्मक परिणाम अपेक्षित आहे. मोर्शी आष्टी क्षेत्रातील नागरिकांसाठी हा खरोखरच ऐतिहासिक दिवस, कारण दशकांपासूनचा अडथळा दूर झाला आहे. या पुलाच्या माध्यमातून विकासाला गती मिळणार असून नागरिकांच्या आयुष्यात सोयीसुविधांचा मार्ग अधिक सुकर होणार आहे.
मोर्शी तालुक्यातील सर्वात मोठी आणि प्रलंबित असलेली मागणी नळदमयंती सागर पुलाची आता पूर्ण होत आहे. अप्पर वर्धा धरणाच्या गेट समोरून मोर्शी ते आष्टी हा थेट मार्ग असला तरी पुलाच्या अभावामुळे नागरिकांना 25 ते 30 किलोमीटरचा वळसा घ्यावा लागत होता. दरम्यान पावसाळ्यात तर हा मार्ग अनेकदा ठप्प होत असे. या परिस्थितीचा सर्वाधिक फटका बसत होता शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना, व्यापाऱ्यांना तसेच धरण क्षेत्राला भेट देणाऱ्या पर्यटकांना. हा पूल निर्माण झाल्यानंतर केवळ अंतरच कमी होणार नाही, तर वेळ, खर्च आणि सुरक्षिततेतही मोठी बचत होणार आहे. आमदार चंदू यावलकर यांनी गेले अनेक महिने दिल्ली दरबारी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना सादरीकरणे देणे, विभागीय अधिकाऱ्यांशी बैठका आणि वारंवार पाठपुरावा या सर्व प्रयत्नांना अखेर यश लाभले. 35 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्यानंतर आता पूल बांधणीच्या प्रक्रियेला वेग येणार आहे. नागरिकांमध्ये समाधानाबरोबरच विकासाच्या नव्या स्वप्नांची उभारणी होताना दिसते आहे. आमदार यावलकर यांनी गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत मोर्शी आष्टी परिसराच्या प्रगतीसाठी हा पूल गेम चेंजर ठरणार असल्याचे सांगितले जात आहे.